C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
buldana जिल्ह्यातील शेगाव येथील आठवडी बाजारात काल रविवारी सायंकाळच्या सुमारास एका बत्तीस वर्षीय तरुणाची चाकून भोसकून हत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेमुळे शेगाव शहरात खळबळ उडाली असून तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्राप्त माहितीनुसार मृतक युवकाचे नाव नितीन नामदेव गायकवाड उर्फ गोलू, वय वर्ष बत्तीस आहे. तर तो मूळचा वाशिम जिल्ह्यातील असून सध्या शेगावातील नागझरी रोडवर तीन पुतळा परिसरात वास्तव्यास होता. त्याच्या विरोधात विविध ठिकाणी तीन चोरीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. तर जुन्या वादामुळेच ही हत्या झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येत असून पुढील तपास पोलीस करीत आहे. पोलिसांनी साक्षीदारांची माहिती घेण्यास सुरुवात केली असून घटनेनंतर आठवडे बाजारात गर्दी झाली होती. आरोपी आणि मृतक हे सोबतच राहत होते. आपसात वाद झाला आणि त्यानंतर आरोपींनी कसाबच्या दुकानातील सुरा घेऊन नितीनच्या गळ्यावर सपासप वार केले. सध्या रात्री उशिरा पोलिसांनी काही आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.